शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
वाहून गेलेला 60 वर्षीय इसमाचा मृतदेह आढळला. 3 दिवसांपूर्वी नाल्याला आलेल्या पुरात गेले होते वाहून. 3 दिवसांपूर्वी नाल्याला आलेल्या पुरात वाहून गेलेल्या 60 वर्षीय इसमाचा मृतदेह आढळून आला आहे. मेहकर तालुक्यातील उटी येथील रहिवासी आनंदा अर्जुन साबळे वय वर्षे 60 हे 21 जूनच्या रात्री शौचाकरिता बाहेर गेले होते. गावात व परिसरात जोरदार पाऊस झाल्याने यावेळी नाल्याला पूर आलेला असतानाही आनंदा साबळे यांनी पुरातून नाल्याच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न केला. घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी त्यांना पुरातून जाऊ नका असेही सांगितले, मात्र तरीही त्यांनी नाला ओलांडण्याचा प्रयत्न केला. मात्र पुराचा वेग इतका होता की साबळे हे वाहून गेले. या घटनेनंतर प्रथम ग्रामस्थांनी व नंतर प्रशासनाच्या वतीने त्यांचा शोध घेण्यात आला, मात्र ते मिळून आले नाहीत. परंतु आज 24 जूनच्या पहाटे 8 वाजता आनंदा अर्जुन साबळे यांचा मृतदेह 5 किलोमीटर दूर असलेल्या घाटनांद्रा शिवारात शेतकऱ्यांना आढळला.